केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दोन दिवसीय महाराष्ट्र दौरा केला. रविवार आणि सोमवार असे दोन दिवस ते महाराष्ट्र दौऱ्यावर होते. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी ते मुंबईत आल्याचं बोललं जात असलं तरी हा दौरा जितका कौटुंबिक होता तितकाच राजकीय होता अशी देखील चर्चा आहे. या दौऱ्यात अमित शाह यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा संपूर्ण आढावा घेतलाय. त्यांनी भाजप किती जागांवर निवडणूक लढवणार, एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटात किती जागा मिळणार याचा अंतिम फॉर्म्युला निश्चित केल्याचं समजत आहे. रविवारी रात्री अमित शाह यांनी भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेतली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि आमदार पंकजा मुंडे असे नेते उपस्थित होते. याच बैठकीत त्यांनी मिशन एकशे पंचवीस ला अंतिम स्वरूप दिल्याची देखील चर्चा आहे. सोमवारी सकाळी अमित शाह यांनी देवेंद्र फडणवीसांचा सागर बंगला आणि मुख्यमंत्री शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर शहांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. या दौऱ्यात शिंदे फडणवीस अमित शहांसोबत दिसून आले. मात्र या दौऱ्यात कुठेही ajit pawar दिसले नाहीत. त्यामुळं अमित शाह यांनी अजित पवारांशिवाय निवडणूक लढण्याचा प्लॅन आखल्याची देखील चर्चा होते. पण दौरा संपत असताना अजित पवारांनी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत विमानतळावर अमित शहांची भेट घेतल्याची देखील माहिती आहे. विमानतळावर झालेल्या बैठकीत शिंदे गटाकडून स्वतः शिंदे, भाजपकडून फडणवीस आणि बावनकुळे देखील उपस्थित होते. अमित शाह यांच्या दौऱ्यात नेमकं काय घडलं? अजित पवारांशिवाय Mahayuti निवडणूक लढेल अशा का चर्चा होत आहेत? भाजपचं मिशन एकशे पंचवीस नक्की काय आहे? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. खरं तर मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अमित शहांची ढवळाढवळ नको असा सूर राज्यातल्या भाजप नेत्यांचा होता. जुलै महिन्यात अमित शाह यांनी महाराष्ट्र दौरा केला होता. त्यांनी पुण्यातल्या भाजपच्या अधिवेशनात हजेरी लावली होती. लोकसभा निवडणुकीनंतर शहांचा हा पहिलाच दौरा होता. त्यामुळे या कार्यक्रमातून भाजप विधानसभेचं रणशिंग फुंकेल असंही बोललं जात होतं. शिवाय अमित शाह काय बोलणार याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. या कार्यक्रमातून शहा यांनी शरद पवारांवर निशाणा साधला. त्यांनी पवारांचा उल्लेख भ्रष्टाचाराचा म्होरक्या असा केला. शहांची ही टीका महायुतीवरच बॅकफायर झाली. अजित पवार गटाच्या अनेक नेत्यांनी शहांवर पलटवार केला. शरद पवारांवरील टीका सहन करणार नाही अशी भूमिका अजित पवार गटाच्या नेत्यांनी घेतली. महायुतीत दरी निर्माण झाल्यामुळे अमित शहांनी महाराष्ट्राच्या राजकारणात हस्तक्षेप करू नये अशी भावना भाजपच्या नेत्यांची झाली. पण आताच्या दौऱ्यानंतर भाजपच्या नेत्यांमध्ये उत्साह संचारल्याचं बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे भाजप नेत्यांनी अमित शहांकडे केलेली एकशे साठ जागांची मागणी. भाजपच्या नेत्यांनी विधानसभेत एकशे साठ जागा लढवाव्यात असा आग्रह धरलाय. काहीही झालं तरी भाजपनं दीडशे पेक्षा कमी जागा लढवू नये असं भाजपच्या नेत्यांनी शहांना सुचवल्याची माहिती आहे.
राज्यातल्या नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर अमित शाह यांनी भाजपच्या मिशन एकशे पंचवीसला अंतिम स्वरूप दिल्याचं सांगितलं जात आहे. आता भाजपचं मिशन एकशे पंचवीस नेमकं काय आहे ते देखील पाहूयात. तर मागच्या काही काळात भाजपनं राज्यभरात विविध सर्व्हे केलेत. त्यामध्ये भाजप राज्यात एकशे पंचवीस जागा जिंकू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानंतर भाजपनं विधानसभेसाठी मिशन एकशे पंचवीस ची रणनीती आखली आहे. राज्यात एकशे पंचवीस जागा जिंकायच्या असतील तर भाजपनं किमान दीडशे ते एकशे साठ जागा लढवाव्यात असा भाजप नेत्यांचा आग्रह आहे. एकशे पंचवीस पैकी जवळपास पन्नास जागांवर भाजपला विजयाची खात्री आहे, तर उर्वरित पंचाहत्तर जागांवर भाजपला जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे या जागा जिंकून आणण्याची जबाबदारी राज्यातल्या इतर प्रमुख नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. रविवारी अमित शहांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत सगळा फोकस या पंचाहत्तर जागांवर होता. अमित शाह यांनी या बैठकीत मिशन एकशे पंचवीसला अंतिम स्वरूप दिल्याची देखील माहिती आहे. तसेच भाजपनं दीडशे पेक्षा अधिक जागा लढल्या तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला किती जागा मिळणार यावर देखील बैठकीत चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यानुसार शिंदेंना सत्तर ते ऐंशी तर अजित पवारांना चाळीस ते पन्नास जागा देण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालं असलं तरी भाजप कार्यकर्त्यांचा त्यामध्ये वाटा आहे. त्यामुळे शिंदेंकडून जास्त जागांचा आग्रह झाला तरी ताकद पाहूनच निर्णय घ्यावा अशी भूमिका भाजपच्या राज्यातील नेत्यांनी घेतल्याचं सांगण्यात येतंय. त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकदीचा सुद्धा अंदाज घ्यावा अशी भाजप नेत्यांची भूमिका आहे. एकूणच काय तर लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षाला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करेल. पण एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने लोकसभेला नमले नाहीत तसेच ते विधानसभेलाही नमण्याची शक्यता कमी आहे. तसेच अमित शाह यांनी या बैठकीत भाजपच्या नेत्यांना काही सूचना देखील दिल्यात. मागच्या काही काळात तानाजी सावंत, अमोल मिटकरी, गणेश हाके, नितेश राणे आणि नारायण राणे यांच्यासारख्या नेत्यांनी जाहीरपणे वादग्रस्त वक्तव्य केली होती. या वक्तव्यांमुळे महायुतीतला वाद चव्हाट्यावर आला होता. आता विधानसभेच्या तोंडावर हा वाद टाळण्याच्या सूचना अमित शहांनी केल्याची माहिती आहे. महायुतीतली धुसफूस चव्हाट्यावर आणू नका, जाहीर वाद टाळा, महायुतीतल्या नेत्यांनी संयम ठेवावा, युतीत एकजूट दिसेल याची काळजी तिन्ही पक्षांनी घ्यावी असं अमित शहांनी म्हटल्याची माहिती आहे. राज्य सरकारनं घेतलेले निर्णय राज्यातल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे, लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळाव्यात, जिंकून येण्याची क्षमता असलेले योग्य उमेदवार निश्चित करावेत, भाजपच्या ज्या आमदारांची कामगिरी समाधानकारक नाही अशा जागांबाबत योग्य तो निर्णय घ्या, विरोधकांच्या फेक नरेटिव्हला उत्तर द्या अशा सूचना देखील अमित शहांनी भाजपच्या नेत्यांना केल्या आहेत. एकीकडे अमित शाह भाजपच्या नेत्यांसोबत बैठका घेत असताना त्यांनी फडणवीसांचा सागर बंगला आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं, लालबागच्या राजाची सपत्नीक आरती केली, तसेच त्यांनी आशिष शेलार यांच्या बाप्पाचं देखील दर्शन घेतलं. या दौऱ्यात अमित शहांसोबत शिंदे फडणवीसांसह महायुतीतल्या इतर नेत्यांची उपस्थिती दिसली. मात्र या सगळ्यात ajit pawar कुठेही दिसले नाहीत.
विशेष म्हणजे ajit pawar मुंबईतल्या देवगिरी बंगल्यावर होते, तरीही ते शहांच्या दौऱ्याला उपस्थित नव्हते. त्यामुळे शहा यांनी अजित पवारांशिवाय निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्लॅन बी तयार केलाय का, अशा चर्चांना देखील उधाण आलं. गेल्या काही दिवसांपासून ajit pawar हे महायुतीमधून बाहेर पडतील अशी देखील चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदेच्या नेत्यांकडून अजित पवारांवर टीका केली जाते. त्यांना महायुतीमधून बाहेर पडायला भाग पाडणं हा भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा उद्देश असल्याची देखील चर्चा आहे. अशातच ajit pawar अमित शहांच्या दौऱ्याला गैरहजर राहिल्याने या चर्चांना अधिक बळ मिळालं. पण अमित शाह यांचा दौरा संपत असताना विमानतळावर महायुतीची बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवारांसह त्यांच्या गटाकडून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी उपस्थिती लावली. तर शिंदे गटाकडून स्वतः शिंदे, भाजपकडून फडणवीस आणि बावनकुळे देखील या बैठकीला उपस्थित राहिले. जवळपास चाळीस मिनिटं ही बैठक चालली. या बैठकीचा तपशील समोर आला नसला तरी या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. या बैठकीत ajit pawar गटाकडून दिलेला प्रस्ताव भाजपला अमान्य झाला तर अमित शाह आपला बी प्लॅन ऍक्टिव्ह करू शकतात असं देखील बोललं जात आहे. अमित शहांच्या या दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजप आणि शिंदे गट अजित पवारांशिवाय निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात का? असं झालं तर कुणाला फटका बसू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया, मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.